आई मातेच्या माते या राष्ट्र मातेच्या महासाहेबांच्या अन्नमुस्तक झालोय की आई या सरकारला सतत गोरगरिबांवरती प्रचंड अन्याय होतो मराठा समाजाचे लेख आरक्षणावर सहन करतात सद्बुद्धी देऊन मराठा समाजाचं आरक्षण थांबवतो देण्याची सद्बुद्धी द्यावी असं साठा आहे त्यांनी घातला आणि शेतकरी प्रचंड संकटात त्यांनाही भरपूर मदत करण्याचाही सरकारला सद्बुद्धी देण्याचं आयत्याच्याने सांगलेला असतो. मग आता पंढरपूरला ज्या पद्धतीने आषाढी एकादशीला मुख्यमंत्रींच्या हस्ते पूजा केली जात असते त्याच पद्धतीने दिधौजी या ठिकाणी पूजा केली जावे अशी अनेक वर्षांपासून मागणी आहे परंतु अजूनही साधे मुख्यमंत्री राज्यात आले असताना देखील या ठिकाणी पंतप्रधानांच्या सेवेत आहेत परंतु इकडे येण्याचा विचार पडलाय. हेच मराठा समाज त्यामुळे आता एकजुट झालाय. यांना फक्त निवडणुकी पद्धती छत्रपती राजमाता जो साहेब यांना फक्त यांचा राजकीय स्वार्थ झाला पाहिजे राजकीय फायदा कसा होत महापुरुष पाहिजे मधल्या काळात नको त्यांना कारण यांचे सगळे कोणी असे होते सगळे तसेच आहेत त्यामुळे समाजात आता एकवटला आहे आता आमच्या आहे आम्हीच करू साहेब मुंबई मध्ये हेमंत पाटील यांनी जनहित याचिका दाखल केली आहे काय सांगाल हे बघा कोणी काही केलं तरी या लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततेचं आंदोलन करायचं माझ्या असं मी अमरावणपोषण करतो माझा समाज सुद्धा मुंबईला चाललाय शांततेचं आंदोलन जर तुम्ही करून देणार नसाल ना तर मग कोणतं करणार मग लोकशाही राहिलीच नाही आम्ही जाणार शंभर टक्के जाणार वीस जानेवारीला आणि येतन आरक्षण सुद्धा आणणार आणि जाणार आणणार आज पंतप्रधानांनी इकडे यायला पाहिजे बारा जानेवारी सोडून दिलेल्या आहेत आम्ही शिर्डीला आले होते त्याचविषयी सांगितलं तुम्ही सरकारला सांगू शकता की एक साधा निर्णय करायचा मराठा कोण बी एक तर तुम्ही निर्णय करू शकता परंतु त्यांनी नाही केला त्याविषयी काही सरकारला सांगितलं नाही त्यामुळे आता जरी जवळ आले का लांब गेले का सामान्यांची त्यांना आता आवश्यकता नाही परंतु सामान्यच काय करू शकते हे त्यांनाही माहिती आहे चांगलं नंतर त्याचे आता लक्षात चर्चेची दारं उघडी आहेत पूर्वी शिर्डीला आले तेव्हा तुमचं ऐकलं नाही मात्र आता पुन्हा त्यांना तुम्ही आव्हान करणार मागणी करणार साथ घालणार का अजिबात नाही एक वेळेस आम्ही आव्हान केलं होतं विनंती केली होती सरकारला सांगा बार बार आव्हान करायला एवढे लेचे पेचे मराठी थोडे आम्ही आमच्या स्वतःच्या बळावरती आंदोलनही करतो आणि आम्ही छत्रपतींना त्यांनाही मानतो राजमातांनाही मानतो त्यांना बळच बोलवलं नाही कोणी येतो बळच बोलवला तू येत नाही बार बार आमंत्रण देऊन किंवा बार बार त्यांना या म्हणून का आपल्या समाजाचं किंवा आपला अपमान करायचं अजिबात नाही करायचं काय आवश्यकता नाहीये एकदा विनंती केली त्यांना माणूस की जिवंत असायला पाहिजे त्यांच्यात नाही राहिली सामान्याची आता गरज नाही चला धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका